सर्व महाराष्ट्रात गाजलेली बहुचर्चित योजना म्हणजे लाडकी बहिण योजना. याच योजनेबद्दल आपण बोलणार आहे. आधीच्या व्हिडिओत आपण सांगितलेलेच आहे की लाडकी बहिण योजना या योजनेची पडताळणी आता होणारच आहे. तर याच योजनेची पडताळणी आता सुरू झालेली आहे आणि ती सुरू झालेली योजना पडताळणी कोणाच्या मार्फत होणार आहे, पडताळणी कशाद्वारे होणार आहे, कारण की ते पडताळणी करायला तुमच्या घरापर्यंत येणार आहेत आपल्या आशाताई, अंगणवाडी सेविकाताई. कारण की लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आपण भरलेले होते अंगणवाडी ताईकडे, सेविकाताईकडे, तर तेच अंगणवाडी ताई आणि अंगणवाडीच्या ताई आणि सेविकाताई आपल्या दारापर्यंत येणार आहेत आता पडताळणीसाठी. तर चला जाणून घेऊया कशा प्रकारची पडताळणी होणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण पात्रता आहे की पात्रतेच्या यो अयोग्य आहे की काय आपण बघणार आहे. अंगणवाडी सेविकाताई आपल्या दारापर्यंत आता पडताळणीसाठी येणार आहेत आणि ते पडताळणी करणार आहेत आणि त्याच्यामध्ये काय निकष झालेले आहेत आणि काय निकषामध्ये काही बदल झाले की काय ते बघणार आहेत. तर त्या निकषामध्ये काय बदल झालेले आहेत ते बघून घेणार आहेत आपण आता. कारण की लाडकी बहीण योजनेमध्ये आपण ज्या सेविकाताईकडे अर्ज भरले होते त्याच्यामध्ये हमीपत्रावरती आपण लिहून दिलं होतं की हमीपत्रामध्ये आपण सांगितलं नसेल की आपल्याकडे ते वस्तू आहेत, तर त्याच्यावरच आधारित आता त्या निकषामध्ये काही बदल आहे की काय, तर तेच आता पडताळणी होणार आहे की आपण अर्जामध्ये दिलेली माहिती सर्व योग्य आहे की नाही, तर त्याच्यावरतीच आता पडताळणी होणार आहे. लाडकी बहिणींनी अर्ज करायच्या वेळेस लिहून दिलं होतं हमीपत्रावरती की आमच्याकडे चारचाकी वाहन नाही आहे व कुटुंबातील कोण्याच व्यक्तीकडे चारचाकी वाहन नाही आहे, कोणाच्याच नावाने तुमच्या घरी शेती नाही आहे किंवा चारचाकी वाहन नाही आहे असं लिहून दिलं होतं हमीपत्रावरती. तर ते हमीपत्रावरती लिहून दिलेले आणि तुमची सही वगैरे सर्व योग्य आहे की नाही आहे, त्याच्याबद्दल काही वेगळं येते की काय, त्याच्यामध्ये काही फरक आहे की काय, तेच बघण्यासाठी आता अंगणवाडी सेविकाताई तुमच्या दारापर्यंत येणार आहेत. तर चला बघू आपण कशा कशा प्रकारे ही पडताळणी होते, कारण की ही पडताळणी आता आशाताई करणार आहे, कारण की त्यांच्याकडे डाटा आलेला आहे परिवहन मंडळाकडून, म्हणजेच की आर टी ओ ऑफिसकडून त्यांच्याकडे पूर्ण डाटा आलेला आहे तुमचा आणि त्याच्यामध्ये तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे का, तुमच्या घरातील कोण्या व्यक्तीच्या नावाने चारचाकी वाहन आहे का, हे सर्व डिटेल त्यांच्याकडे आलेली आहे आणि तेच पडताळणी करायला अंगणवाडी सेविका आशाताई तुमच्या दाराम दारामध्ये येणार आहेत. आणि त्याचबरोबर ज्या महिलांचे उत्पन्न अडीच लाखाच्या वरती आहे किंवा त्यांच्या घरातील कोणी व्यक्ती सरकारी नोकरीवर असेल ते सुद्धा पडताळणी आता होणार आहे.
या सर्व पडताळणीमध्ये जर कोणाच्या नावाने शेती असेल किंवा कोणाच्या नावाने चारचाकी वाहन असेल किंवा कोणाच्या घरातील व्यक्ती सरकारी नोकरीवर असेल तर अशा लाडक्या बहिणींची जे काही योजनेमध्ये त्यांचं नाव नमूद झालेलं आहे आणि त्यांना जे काही टप्पे मिळाले आहे तर त्यां ते लाडक्या बहिणी त्या योजनेमधून अपात्र होतील. कारण की त्यांच्या घरी जर चारचाकी वाहन असेल किंवा शेती असेल किंवा त्यांच्या वर्षाचं उत्पन्न, त्या ताईचं वर्षाचं उत्पन्न, लाडक्या बहिणींचं वर्षाचं उत्पन्न जर अडीच लाखाच्या वरती असेल किंवा त्यांच्या घरातील व्यक्ती सरकारी नोकरीवर असेल तर त्यांची लाडक्या बहीण योजनेचे जे काही आता त्यांना योजना मिळालेली आहे तर त्यांचं नाव याच्यामध्ये पडताळणी केल्यानंतर ज्या कोणी महिलांचे नाव याच्यामध्ये येणार त्यांचे लाडक्या बहीण योजनेचा लाभ त्यांना मिळणार नाही आहे. यापुढे जो काही लाभ मिळणार आहे तो त्यांना मिळणार नाही. या पडताळणीमध्ये महिलांच्या घरी शेती आहे किंवा चारचाकी वाहन आहे किंवा सरकारी नोकरी आहे त्यांचे लाडक्या बहीण योजनेचा लाभ त्यांचा बंद होणार आहे. तर काही बहिणींच्या मनामध्ये हेच विचार येत आहे की ही योजना फक्त मतदानापुरतीच नव्हती ना, निवडणुकीपुरतीच नव्हती ना, त्यानंतर हे आमचे पडताळणी केल्यानंतर या महिलांचे म्हणजे जे काही योजनेमध्ये लाभ मिळालेला आहे तो बंद होणार आहे, त्यांना मिळणार नाही आहे. तर त्यांच्या मनामध्ये हा विचार येत आहे आता की हे सर्व योजना आमच्या घरी येऊन फॉर्म भरून घेतले आणि आम्हाला आता आतापर्यंत जे काही टप्पे मिळालेले आहे ते याच्यानंतरचे टप्पे मिळ मिळणार नाहीत, याच्यानंतरचा लाभ मिळणार नाही. तर असे जर काही कोणाच्या मनामध्ये विचार येत आहे तर याच्यावरती तर याच्यावरती सरकारचा नियम, सरकारचा विचार काय राहणार आहे आणि सरकारचा निर्णय काय राहणार आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहे. तर प्लीज तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगा की आजचा हा अपडेट तुम्हाला, सरकारी योजनेचा अपडेट तुम्हाला कसा वाटला आणि आमची ही सरकारी योजनेबद्दल माहिती तुम्हाला कशी वाटली, प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज जास्तीत जास्त शेअर करा, कारण की प्रत्येक खेड्यापर्यंत महिलांपर्यंत हे अपडेट पोहोचली पाहिजे. चला तर मग नवीन असाल चॅनलवर तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.